ही कमावून ठेवलं तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे साठवलेले पुण्य. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामीच्या लीला आपण बघतो, त्यांचे चरित्र वाचतो किंवा मालिकामधून सुद्धा आपण त्यांचं सिरियलमधून त्यांचं चरित्र हे बघत असतो. परंतु आपण यातून काय बोध घेतो का? तर आपण यातून कोणताही बोध घेत नाही. तर आपण स्वामी लीलामृतसुद्धा वाचतो. तर का वाचतो? तर केंद्रात किंवा मंदिरात एखादा महाराज असतात किंवा ते काका असतात, ते आपल्याला सांगतात म्हणून आपण तो वाचतो. रोज आपण अकरा माळे करतो, तीन अध्याय वाचतो, स्रोत वाचतो, हे सर्व करतो. का करतो? कारण असं म्हणतो की हे केल्यानं आपलं दुःख कमी होतो. पण स्रोत वाचल्यानं, माळा ओढल्यानं तुमचं दुःख खरंच कमी होतो का? तर नाही ना. कोणीतरी काहीतरी सांगतं आणि आपण त्यांना फॉलो करतो. ही फॉलो करणे म्हणजेच आपली अंधश्रद्धा झाली, कारण इथं आपलं दुःख कमी होत नाही म्हणून आपण इतरांनी सांगितलं तसं करतो. कारण इथं भक्ती नाही, इथं प्रेम नाही, तर इथं भीती आहे. त्यांनी सांगितलं म्हणून आपण केलं, ही एक प्रकारची भीती आपल्याला इथं आहे. कसं आहे, एखादा माणूस किंवा एखादा व्यक्ती काश्मीरला गेला तर तो काय सांगतो, तिथं मोठेले डोंगरा, बर्फाचे डोंगर आहेत, तिथं सफरचंदाचे झाड आहेत किंवा इतर कुठल्या गोष्टी असतो तो आपण सांगतो आणि आपण कसं तर फील करतो. म्हणजे आपण तिथं प्रत्यक्षात गेलोत का, ते प्रत्यक्षात आपण अनुभवलं आहे का? तर नाही. त्यांनी सांगितलं म्हणून आपण ते तसं वर्णन केलं. आपलं पण तसंच आहे. कसं आपण त्या माणसाने सांगितलं तुम्हाला, एखाद्या व्यक्तीने असं करा तुम्हाला तसा फरक होईल, परंतु त्याने ते गोष्ट केली का, त्यांनी ती सेवा केली का, त्याला त्याचा अनुभव आला आहे का, हे आपल्याला माहीतच नसतं. कारण कसं आहे, प्रत्येक औषध म्हणजे एखादा व्यक्ती तो दवाखान्यात गेला तर डॉक्टर त्याला औषध देतो, परंतु तुम्हाला ताप आली आणि पुढच्या व्यक्तीला पण ताप आली, मग तो डॉक्टर तुमच्या गोळ्या आणि पुढच्या व्यक्तीच्या गोळ्या सेम देईल का? तर नाही देणार. कारण तो अगोदर त्यांना चेक करणार, त्याला कुठला रोग झाला आहे किंवा त्याच्या शरीरात काय कमी, त्याच्यानुसार तो गोळ्या त्याला देणार. म्हणजे काय, तर दोघांच्यासुद्धा गोळ्या इथं वेगवेगळ्या असतात. तसंच आहे, आपलं दुःखसुद्धा वेगळं असतं आणि आपल्या सेवासुद्धा वेगळं असतं. आपण काय करतो, त्यांनी केली म्हणून आपण करतो असं नसतं, कारण प्रत्येकाची दुःख हे वेगवेगळं असतं, हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तुम्हाला जर दुःख असेल तर त्यावेळी तुम्ही प्रार्थना करा, परमेश्वराजवळ शांत उभे राहा आणि प्रार्थना करा, कारण प्रार्थनेला शब्दाची गरज नाही. तिथं तुमचा भाव शुद्ध असला पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेला. क्षणभर जरी तुम्ही देवाच्या दारी उभा राहिलात ना तर तुम्हाला मुक्ती मिळते, असं संत ज्ञानेश्वरानं त्यावेळेस लिहून सांग ठेवलं आहे.
तर तुम्ही हे लक्षात ठेवा, कोणीतरी कर्मकांड सांगतं आणि तुम्ही त्याकडे पळत जातात. कर्मकांड आणि भक्ती यामध्ये खूप फरक आहे. कर्मकांड हे अंधश्रद्धा प्रसवते, तर भक्ती हे प्रेम वाढवतं. आपण कर्म करतो म्हणजे काय, तर तीन अध्याय वाचतो आणि अकरा माळे करतो. हे तुम्हाला काय वाटतं, तर हे कर्म असं तुम्हाला वाटतं, परंतु हे कर्म नाही, तर हे कर्मकांड आहे. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हे तीन माळी आणि अकरा सॉरी तीन अध्याय आणि अकरा माळी ह्या सेवा आपण करत असतो. परंतु तुम्ही ते निस्वार्थ सेवा करता का? नाही करत, कारण कोणीतरी सांगितलं ते सांगतो म्हणून आपण करतो. उदाहरणार्थ कसं, एक मजूर असतो, तो शेतात काम करतो आणि त्याच्या डोक्यावर मातीने भरलेली पाटी देते आणि त्याला सांगितलं जातं की तू ही पाटी तिथं टाक, तर तो काय करतो, त्याला सांगितलं इथं टाकायला म्हणून तो टाकतो. त्याला काही त्याचं घेणं देणं आहे का? नाही. तुम्ही पाटीमध्ये दगडं भरा, माती भरा किंवा धान्य भरा, त्याचं काम काय, पाटी डोक्यावर घ्यायची, तिथं नेऊन ते टाकायचं, हे त्याचं काम आहे. तसंच गाढवाच्या पाठीवर जरी ओझं लादलं ना आणि त्याला ती जागा दाखवली आणि बरोबर गाढव काय करतं, तिथं जाऊन उभा राहतो. आपली पण तशीच परिस्थिती आहे, आपण सांगितलं तेवढंच करतो, त्याच्यामध्ये भाव नसतो. भक्तीला हात पाय नाही अशी भक्ती आपण करतो. म्हणजे ज्याला हात आणि पाय नाही तो माणूस असतो का, तर नाही. अशीच भक्ती आपण करतो, त्यालाच आपण सेवा म्हणतो. आणि स्वामींना कधीही सेवा आवडायची नाही, कारण स्वामींनी कधी चोळाप्पा कोण, कधी बाळाप्पा कोण, कधी सुंदराबाई कोण, ह्यां ह्यांच्याकडून कधी सेवा केली असं तुम्ही ऐकलं का? तुम्ही अध्याय वाचता त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे का की स्वामींनी यांच्याकडून सेवा केली सेवा केली का? तर नाही. कोणीतरी सांगितलं म्हणून आपण सेवा करतो आणि जर आपल्याला त्याचा रिझल्ट जर नाही मिळाला तर तुम्हाला खूप वाईट वाटतं. तुम्हाला सांगितलं काकाने ही सेवा करा आणि तुम्हाला त्यात रिझल्ट नाही मिळाला तर आपण काय म्हणतो, हा तो महाराज, तो काका खूप बंधू आहेत, त्यांनी आम्हाला सेवा दिली आणि आम्हाला त्याचा काहीच फायदा झाला नाही. तर तुम्ही काय करा, तुम्हाला फायदा झाला नाही ना, तुम्ही कर्म करा, कर्मकांड करू नका. तुम्हाला दुःखातच स्वामी आठवतात, सुखात कधी तुम्हाला आठवतात का? तर नाही ना. तुम्हाला वाटतं स्वामी दुःखात माझ्याकडे आले पाहिजे, स्वामींनी दुःखात मला मदत केली पाहिजे, मला स्वामींनी दुःखात पावले पाहिजे. पण तुम्ही सुखात कधी त्यांना आठवतात का? तर नाही. तर बघा ना, कोरोनाच्या अगोदर तुम्हालासुद्धा याचं अनुभव असन, कोरोनाच्या अगोदर मंदिरात कधी गर्दी होती का? तर नाही. परंतु जेव्हा कोरोनाचं लॉकडाऊन उठलं आणि सगळं मंदिरं चालू झाली तेव्हापासून तुम्ही आत्ता बघा, तुम्ही येरेवारीसुद्धा जा मंदिरात, कधी पण जा, अमाप गर्दी असते, अफाट गर्दी तिथं चालू असते. असं वाटतं हे आपण कोरोनाच्या अगोदर आलेलं बघा आणि आत्ता बघा, एवढी गर्दी वाढली ना मंदिरात की एक एक मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला किमान चार ते पाच तास लागतातच. तुम्ही एरीवारी जा किंवा ज्या देवाचा तो वार असतो त्यावेळेस जर गेला ना तर तुम्हाला दिवसभरसुद्धा दर्शन होत नाही, एवढी गर्दी आता कोरोनानंतर झाली. कारण काय, तर तुम्हाला परमेश्वराची आठवण फक्त दुःखातच येते, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण महाराज हे तुम्हाला दुःखात आठवतात, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कर्म करा, कर्मकांडाने रिझल्ट मिळत नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. भक्तीचं नुसतं दुकान मांडून ठेवलं आहे. आपल्याला कसं संकट आलं आहे म्हणून आपण काकाकडे जातो आणि त्यांना म्हणतो आम्हाला असं असं संकट आलं आहे, तुम्ही त्याच्यावर काहीतरी द्या, म्हणजे काहीतरी सेवा द्या की आम्ही या संकटातून बाहेर आलो पाहिजे. आणि तुम्हाला संकटातून बाहेर यायचं आहे, पण तू सुम संकटातून बाहेर येण्यासाठी तुम्ही प्रयत्न तर केले पाहिजे ना. आणि तुम्ही प्रयत्न करत नाहीत आणि काकांना म्हणता काका आम्ही या सेवा करा, आम्हाला या सेवा द्या, आम्ही त्यातून बाहेर पडणार, आणि तुम्ही ते सेवा करता. आणि उलट जर तुम्ही संकटातून बाहेर आला नाहीत तर काय म्हणता, किंवा तुम्हाला रिझल्ट आला नाही तर काय म्हणता, ह्यांनी ते सांगितलं एक गोष्ट करायला, असं करा तसं करा, आम्ही ते सेवा केल्या, काही केलं पण आम्हाला रिझल्ट आला नाही, म्हणून तुम्ही त्याला नंतर नावं ठेवता. असं आपलं आहे. कारण अशा गोष्टीनं काही होत नाही. तुम्ही तुमचं कर्म सुधारा. तुम्हाला आर्थिक समस्या झाली ना तर तुम्ही कुठे चुकता, तुमचं नियोजन तुम्ही ते ठरवा, त्या चुका तुम्ही दुरुस्त करा आणि पुन्हा त्या चुका होणार नाहीत ना याची काळजी घ्या. या चुका सुधारण्यासाठी तुम्ही महाराजांना म्हणा, महाराज आम्हाला मानसिक आणि शारीरिक क्षमता द्या की ज्या ह्या चुका आहेत ना त्या आमच्याकडून होणार नाहीत. आमची नियत चांगली ठेवा, आमच्याकडून सत्कर्म चांगले घडू दे, आमच्या हातून दान घडू दे, तुमची सेवा आमच्याकडून घडू दे, माझ्या जिभेवर तुमचं नाव येऊ दे, माझ्या डोळ्यांना तुमचं दर्शन घडू दे आणि माझ्या हातातून दुसऱ्याला मदत होऊ दे, असं महाराजांना तुम्ही मागा ना, तरच महाराज तुमच्या मदतीला येतील. त्यामुळे स्वतःचं कर्म सुधारा. संत मीराबाई, संत जनाबाई ह्या तुम तर तुम्हाला ह्या सर्वांना ह्यांची स्टोरी तर माहीतच आहे. संत जनाबाई ह्या एक दासी होत्या आणि त्या किती काम करायच्या हे तुम्हाला माहीत आहे. कारण त्या काय करायच्या, दासी असल्या त्यांचं कर्म काय होतं किंवा त्यांचं कर्तव्य काय होतं, तर मी एक दासी, ह्या घरातलं सगळं काम मला करायचं आहे. हे सर्व करता करता ते विठ्ठल विठ्ठल असं म्हणायच्या. म्हणजे ते काम टाळायच्या का तर नाही, कारण ते त्यांचं कर्तव्य होतं म्हणून ते करायचे. तेवढ्या दुःखातही ते विठ्ठल विठ्ठल असं म्हणायच्या. त्या जेव्हा शेणाच्या गोवऱ्या थापायच्या ना त्यावेळी त्या गोवऱ्यातून सुद्धा विठ्ठल विठ्ठल हे नाव यायचं. म्हणजे किती ती भक्ती होती, ते किती निस्वार्थ सेवा होती. आणि तिने कधी कर्म सोडलं नाही. आपण या उलट करतो, कर्म सोडतो आणि कर्मकांडाकडे वळतो आणि म्हणतो मला यश मिळत नाही. आपण अशा गोष्टीच्या आहारी गेलोय ज्याच्यामुळं आपल्याला काय पाहिजे, फक्त कुणीतरी एखादा मंत्र दिला पाहिजे, कुणीतरी एखादी वस्तू दिली पाहिजे, म्हणजे मी यातून बाहेर पडेल आणि माझं चांगलं होईल. म्हणजे काय, तर कर्म सोडून आपण वेगळ्या गोष्टीकडे धावतो. यालाच आपण कर्मकांड असं म्हणतो. महाराज कधी म्हणाले का की तुम्ही माझे तीन अध्याय वाचा किंवा अकरा माळी जप करा? ते काय म्हणायचे, तुम्ही नेहमी चांगले सत्कर्म करा, तुम्ही लोकांना मदत करा, चांगल्या गोष्टी बघा, चांगल्या गोष्टी ऐका, चांगल्या गोष्टी बघा, असे महाराजांची शिकवण होते. आणि आपण हे शिकवण विसरतो आणि दुसरीकडे जातो. कारण कसं, या जगात खूप असे दुःखी लोक आहेत आणि त्यांच्याकडे बघून काही गोष्टी ह्या विकल्या जातात आणि त्याच्यामुळेच अंधश्रद्धाही वाढते. आणि आपल्याला कसं सुखात सगळं पाहिजे असं, म्हणजे कष्ट करायचं नाही आणि फुकट सगळं यावा आपली अशी प्रवृत्ती, त्यामुळे हे अंधश्रद्धा वाढते आणि त्यांचं दुकान चलतं अशा लोकांचं. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ज्यावेळेस भांडता, खाता, पिता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्वयंपाक करताना, धुणं धुताना, मुलांना शाळेत सोडताना, काम करताना श्री स्वामी समर्थ म्हणा. तुम्ही त्यांना फील करा, स्वामी महाराज माझ्याजवळ आहेत असं तुम्ही फील करा. नामजप करा आणि नामजप करताना सुद्धा तुम्ही म्हणा स्वामी महाराज माझ्याजवळ आहेत असं ज्यावेळेस करताना त्यावेळेसच हीच खरी भक्ती असते. त्यावेळेस महाराज तुम्हाला कधीसुद्धा कमी पडू देत नाहीत. मग तुम्हाला बाजारातून कोणत्याही गोष्टी विकत आणायची काही गरज नाही. शबरी कधी मंदिरात गेली का हो? तर नाही ना गेली. तुम्हाला माहिती आहे ना, ती जंगलात राहायची, मग मंदिरात कशी जाईल? ती कधीच मंदिरात गेली नाही. तिने फक्त भक्ती केली आणि प्रभू श्रीरामचं फक्त नामस्मरण केलं की मेरे प प्रभू कब आएंगे. ही जी तिची ओढ होती ना, ही तिची जी व्याकुळता होती ना, त्यामुळेच त्यांना प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलं. आपल्याला ज्यावेळेस ही ओढ निर्माण होते, आपल्याला ज्यावेळेस ही व्याकुळता होते, तेव्हा स्वामी आपल्याला भेटायला येतात. हृदयातून अंतःकरणात ओढ निर्माण झाली पाहिजे आणि ही ओढ जेव्हा निर्माण होते ना, तेव्हा स्वामी आपल्याला भेट देतात, दर्शन देतात आणि ते कुठल्याही रूपात देतात. तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे, तेवढी ताकद, तेवढी योग्यता तुमच्यात असली पाहिजे. पण आपण त्या गोष्टी करत नाही. आपलं कर्तव्य काय, तर आपलं घरातील काम करणं, सकाळ झाली मुलांना डब्बा देणं किंवा त्यांना शाळेत सोडणं, आपला संसार सांभाळणं, हे सर्व करत करत आपल्याला परमेश्वराचं नाम घ्यायचं असतं. आपलं कर्तव्य करत आपल्याला परमेश्वराचं नाम घ्यायचं असतं. त्यावेळेस महाराज तुम्हाला भेटतात. पण आपलं कसं, आपण मठात जातो, केंद्रात जातो आणि आरती करतो, गुरुवारची आरती, की मला आज गुरुवारच्या आरतीचा मान भेटला, चला आज लय चांगलं झालं असं म्हणतो. आणि मग आपण काय करतो, सकाळी मान भेटला तर दिवसभर काय करतो, कुणाच्या चाड्या लावतो, कुणाला वाईट बोलतो किंवा त्यांच्या निंदा करतो, सासू सुनेचा छळ होतो, दुसऱ्याचे वाईट चिंततो. अशा वेळी महाराज आपल्याला भेटतील का? तर नाही भेटणार. कारण महाराज काय म्हणायचे, तुम्ही मला मठात, केंद्रात, अक्कलकोट, गाणगापुरात असं पाहू नका. तुम्ही असं म्हणा की महाराज माझ्याजवळ आहेत, तर महाराज तुमच्याजवळ नक्कीच येतील असं तुम्ही फील करा. महाराज तुमच्याजवळ असतील आणि तुम्ही ज्यावेळेस चाड्या लावता, निंदा करता किंवा इतर वाईट कृत्य करता त्यावेळेस असं म्हणा की महाराज माझ्याजवळ आहेत आणि महाराज ते पाहतात, मी ही जे काही कृत्य करते ते महाराज माझ्याकडून बघतात, महाराज हे माझ्याकडे पाहतात, कारण मी चुकीचं गेलं तर ते माझ्यावर रागवतील, मी जर चुकीचं कुणाला बोललो तर माझ्यावर महाराज ओरडतील, असं तुम्ही म्हणा, म्हणजे तुमच्या हातातून चुका होणार नाही. असं जेव्हा तुम्ही फील करणार ना त्यावेळेस तुम्हाला महाराज नक्कीच दर्शन देतील. तुम्ही जर वाईट कृत्य केली आणि त्यावेळेस जर तुम्हाला महाराज आठवले तर महाराज काय म्हणतील असं तुम्हाला ते फील झालं पाहिजे. त्यावेळेसच तुमच्या हातून वाईट कृत्य हे होणार नाहीत आणि ज्यावेळेस तुम्हाला फील होईल त्यावेळेस महाराज तुम्हाला नक्कीच दर्शन देतील. त्यामुळं महाराजांचं तुम्ही काम करत करत त्यांचं नामस्मरण करा, ते खूप महत्त्वाचं आहे. इतर भोंदू बाबाच्या नादी लागू नका, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. कारण कुठल्या जर वस्तू खरेदी करून किंवा कुठलं काही मंत्रतंत्र बोलून जर पैसे आले असते किंवा कुठली समस्या जर सुटली असती तर कुणीही कामाला गेले नसतं, ते मंत्रतंत्र चोवीस तास तिथं न खाता पितासुद्धा बोलत बसले असते. परंतु अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवू नका. आपले कर्म चांगले करा, कर्मकांडाकडे वळू नका, अंधश्रद्धा पसरू नका आणि श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण तुम्ही चोवीस तास करू शकता, त्याला कुठलंही बंधन नाही. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.